नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये उपवासाची साबुदाणा बटाटा चकली कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही चकली पहा, तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. विशेष म्हणजे साबुदाणा जरासुद्धा न शिजवता आज आपण ह्या चकल्या तयार करणार आहोत. अशी परफेक्ट चकली तयार करण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. साबुदाण्याच्या तुलनेमध्ये बटाट्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं, त्यासोबतच चकली तळल्यानंतर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी मी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, महिलांची चकली तयार झाल्यानंतर आपण जेव्हा ती तळायला जातो ना, तेव्हा आतून तशीच कच्चीच राहते, कडक स्वरूपाची बनते. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. तुम्हाला काही चकल्या तळून झाल्यानंतर दाखवत आहे. चकली पहा, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुललेली आहे. चकलीच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल, चकली कडक स्वरूपाची न बनता मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. चकल्या पहा, सुकल्यानंतर अख्ख्याच्या अख्ख्या निघालेल्या आहेत, अजिबात कुठेही तुटलेले नाही, कारण आपण जे साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट घेतलेलं आहे. चकली पहा, पाडताना मध्येच कुठेही तुटत नाहीये. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. साबुदाणा बटाटा चकली तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. आपण नॉर्मली खिचडी बनवण्यासाठी जो साबुदाणा वापरतो ना, अगदी सेम तोच साबुदाणा मी या ठिकाणी घेतलेला आहे, मध्यम आकाराचा. आता हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे, त्यामुळे सर्वात आधी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी साबुदाणा चांगला धुवून घेतला. आता साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच पाणी घालायचं आहे. आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी ज्याप्रमाणे साबुदाणा भिजत घालतो ना, अगदी त्याच पद्धतीने या साबुदाण्यामध्ये पाणी घालून भिजवायचं आहे. आता हा साबुदाणा पाणी घातल्यानंतर एक साधारणतः 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचा आहे, म्हणजे कसा अगदी छान असा भिजला जाईल. मी या ठिकाणी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. या ठिकाणी एक 6 ते 7 तास झालेले आहेत. साबुदाणा मी पाण्यामध्ये असाच भिजत ठेवलेला होता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, साबुदाणा पहा अगदी छान असा भिजला गेला आहे. अजिबात चिकट न होता अगदी मोत्यांसारखा हा साबुदाणा भिजला गेला आहे. मोकळा सुटसुटीत आहे. अगदी ह्याच पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा भिजल्यामुळे भरपूर फुगलेला आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, हा साबुदाणा ना पुन्हा आपल्याला भिजत घालायचा आहे गरम पाण्यामध्ये. त्यामुळे हा सर्व साबुदाणा आधी मोकळा करून घेते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते.
हे पहा, अशा प्रकारे सर्व भिजवून घेतलेला साबुदाणा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर एका साईडला मी गॅसवरती एकदम कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे. चांगलं उकळून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आता हे उकळतं पाणी आपल्याला ह्या भिजवून घेतलेल्या साबुदाण्यावरती घालून घ्यायचं आहे. आता पाणी किती घालायचं तर साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे, लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्तीचं घालायचं नाही. आता हा साबुदाणा पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये का भिजवायचा ह्याची दोन कारणं आहेत. कारण भिजवलेला साबुदाणा असं उकळत्या पाण्यामध्ये पुन्हा भिजवून घेतल्यामुळे काय होतं, साबुदाणा जो आहे ना अगदी व्यवस्थित असा शिजला जातो. त्यामुळे आपण जेव्हा ही चकली तेलामध्ये तळतो तेव्हा आतपर्यंत तळली जाते आणि कडक स्वरूपाची न बनता अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. नाहीतर काय होतं, जर साबुदाणा असा उकळत्या पाण्यामध्ये भिजवून नाही घेतला, असाच जर तुम्ही घेतला ना तर काय होतं, चकली जेव्हा तुम्ही तळता ना तेव्हा ती आतून कच्चीच राहते आणि अगदी कडक लागते, व्यवस्थित तळली जात नाही, चांगली फुलत देखील नाही. पण जर तुम्ही असं उकळत्या पाण्यामध्ये हा पुन्हा साबुदाणा भिजवून घेतला तर चकली तुमची अगदी 100% खुसखुशीतच तयार होणार आहे आणि अगदी तिप्पट चौपट फुलणार आहे, ही माझी खात्री आहे. हे पहा, अशा प्रकारे साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच मी पाणी घातलेलं आहे, यापेक्षा जास्तीचं पाणी घालायचं नाही. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः 10 ते 12 तासासाठी किंवा रात्रभर आपल्याला हा साबुदाणा असाच उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. आता मी हा साबुदाणा ना रात्री 12 वाजता उकळत्या पाण्यामध्ये भिजत घातला आणि सकाळी साधारणतः एक 9 ते 10च्या दरम्यान ह्या चकल्या बनवायला सुरुवात केलेली आहे. साधारणतः रात्रभर भिजत घाला किंवा 10 ते 12 तास उकळत्या पाण्यामध्ये भिजत घाला, हे अगदी परफेक्ट टायमिंग आहे. हे पहा, या ठिकाणी साधारणतः 10 ते 12 तास झालेले आहे. उकळत्या पाण्यामध्ये मी हा साबुदाणा असाच भिजत ठेवलेला होता. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, साबुदाणा उकळत्या पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे अगदी मस्त असा फुलला गेला आहे आणि थोडासा असा चिकट स्वरूपाचा झालेला आहे. चांगला असा हा साबुदाणा ना आधी फोडून घ्यायचा आहे. साबुदाणा जो आपला आहे ना तो अगदी आतपर्यंत शिजला गेला आहे, त्यामुळे आपल्या चकल्या ज्या आहेत ना त्या खूपच मस्त अशा खुसखुशीत तयार होणार आहे. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहात, हे जो साबुदाणा जो आहे ना तो फोडून घ्यायचा आहे या प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे सर्व भिजवून घेतलेला साबुदाणा मी मोकळा करून घेतलेला आहे. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते. साबुदाण्याचा एक दाणा घेऊन दोन्ही बोटांच्या मध्ये चुरल्यानंतर अगदी मस्त असा मॅश होत आहे, इतका छान असा भिजला गेला आहे. आपण उकळत्या पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे साबुदाणा अगदी मस्त असा आतपर्यंत शिजला गेला आहे. साबुदाणा पहा, मी जरासुद्धा शिजवलेला नाही तरीसुद्धा आपल्या चकल्या ज्या आहेत ना त्या 100% अगदी मस्त अशा खुसखुशीत तयार होणार आहे आणि तिप्पट चौपट फुलणार आहे.
आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी बटाटे किती घ्यायचे, भरपूर महिलांना हा प्रश्न पडतो. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी बरोबर आपल्याला 1 किलो उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही अशा प्रकारचं प्रमाण घेऊन चकल्या बनवा, 100% काय 200% तुमच्या चकल्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतील आणि तिप्पट चौपट फुलतील. हे पहा, अशा प्रकारे मी 1 किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी कुकरला चांगले उकडवून घेतले आणि बटाट्यांची सालं देखील काढून घेतलेली आहे. मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत. आता बटाटे शिजवताना अजूनही काळजी घ्यायची आहे. कुकरमध्ये आपण जेव्हा बटाट्याच्या शिट्ट्या घेतो ना तेव्हा चांगल्या 4-5 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. थोडेसे कच्चे बटाटे जर राहिले ना तरीसुद्धा तुमची चकली व्यवस्थित फुलणार नाही. त्यामुळे अजिबात घाई न करता मस्त असे आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जे हे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत ना ते आपल्याला किसणीने चांगले किसून घ्यायचे आहेत. ही सुद्धा फार महत्त्वाची ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता हे जे उकडलेले बटाटे आहेत ना ते आपल्याला चांगले किसून घ्यायचे आहेत. मध्येच बटाट्यांचा मोठा मोठा भाग उरता कामा नये. जर तुम्ही असे मध्येच मोठे मोठे बटाट्यांचे कण उरले ना तर काय होतं, बऱ्याच वेळा चकली सोऱ्यामधून पाडताना मध्येच तुटते, ती व्यवस्थित एकसारखी पडली जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, आपला हा उकडलेला बटाटा किसणीने चांगला किसून घ्यायचा आहे, त्याचे मोठे मोठे कण शिल्लक राहता कामा नये. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व 1 किलो उकडलेले बटाटे व्यवस्थित किसणीने किसून घेतलेले आहे. अगदी छान असे किसले गेलेले आहेत. बटाटे चांगले शिजलेले होते त्यामुळे लवकर देखील किसून झालेले आहेत. आता ही चकली बनवताना अजिबात आपल्याला कुठल्याही प्रकारचे जास्तीचे मसाले लागत नाही. आपल्याला या ठिकाणी 2 ते 3 चमचे प्लेन लाल मिरची पावडर लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचा पापड खार किंवा सोडा न घालता आपण ह्या चकल्या तयार करणार आहेत, तरीसुद्धा खूपच छान फुलणार आहेत. आता आपण चकली बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये हा सर्व साबुदाणा जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. आता पीठ मळताना ना चांगलं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे कसं चांगलं एकसारखं मळून घेता येतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व भिजवलेला साबुदाणा आपण ह्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. लगेचच जो 1 किलो बटाटा आपण किसणीने किसून घेतला होता ना तो बटाटा सुद्धा लगेचच घालायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बटाटा अगदी छान असा मी किसून घेतलेला आहे. अजिबात बटाट्याचे मोठे मोठे कण शिल्लक राहिलेले नाही. अशा प्रकारे साबुदाणा आणि उकडलेला किसलेला बटाटा काढून घेतलेला आहे. आता मिरची पावडर आणि मीठ घालायचं आहे. आता ह्या मिरची पावडरचं प्रमाण आहे ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला थोडंफार कमी तिखट हवं असेल ना तर थोडी मिरची पावडर कमी घातली तरीसुद्धा चालेल. आपले हे उपवासाचे साबुदाणा बटाटा चकली आहे त्यामुळे प्लेन लाल तिखटच घालायचं आहे. जर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीची एकदम बारीक पावडर म्हणजे पेस्ट करून सुद्धा घालू शकता.
आता हे चकलीचं सर्व मिश्रण आहे ना, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने मी या ठिकाणी जो 1 किलो उकडलेला बटाटा घातलेला आहे ना तो अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अगदी 1 किलो उकडलेला बटाटा घ्या, अजिबात तुमच्या चकल्या फसणार नाही. मस्त अशा तळल्यानंतर खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील आणि तिप्पट चौपट फुलतील. हे पहा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हाताने हे सर्व मिश्रण चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपला जो उकडलेला बटाटा आहे तो साबुदाण्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स होईल आणि मिळून आल्यामुळे आपल्या ज्या चकल्या आहे ना त्या एकसारख्या अशा मस्त अशा गोलाकार तयार होतील. हे पहा अशा प्रकारे मी सर्व मिश्रण चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. आधी मिश्रण कसं होतं पण आता पहा आपला जो बटाटा आहे ना उकडलेला तो साबुदाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे अगदी परफेक्ट असं चकलीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. आपल्या चकल्या ज्या आहे ना त्या मस्त अशा गोल गरगरीत तयार होणार आहेत, अजिबात मध्येच कुठेही पाडताना तुटणार नाही. बटाटा देखील अगदी व्यवस्थित उकडून घेतल्यामुळे ना छान असा साबुदाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. हे पहा अशा प्रकारे ह्या ठिकाणी चकलीसाठी लागणारं पीठ आपलं हे मळून तयार आहे, एकजीव करून घेतलेलं आहे चांगलं. आता हे जे पीठ आहे ना ते साधारणतः एक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, म्हणजे कसं आपली चकली जी आहे ना ती अजूनच छान तयार होईल. चला तर एक 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. जर तुम्हाला जास्तच घाई असेल ना तर लगेच चकल्या बनवल्या तरी काहीच हरकत नाही, पण मी 15 ते 20 मिनिटांसाठी हे भिजायला साईडला ठेवून देणार आहे. हे पहा या ठिकाणी एक 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत, मिश्रण चांगलं असं भिजलेलं आहे. आता आपण लगेचच चकल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. चकल्या बनवण्यासाठी मी अशा प्रकारचा सोऱ्या म्हणजे मशीन वापरणार आहे आणि त्या मशीननी आज आपण ह्या चकल्या तयार करणार आहोत. आपली चकलीची थाळी घालून घेतलेली आहे. सोऱ्याला आतून तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही, पण तुम्हाला लावायचं असेल ना तर लावू शकता. मी तेलाचा एकही थेंब वापर न करता आज ह्या चकल्या तयार करणार आहे, तरीसुद्धा अगदी छान तयार होणार आहे. आता कसं मी एकटीच तयार करणार आहे, त्यामुळे अजिबात हात न भरवता अशा प्रकारे चमच्यानेच हे मिश्रण मी या सोऱ्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे कसं हातसुद्धा भरत नाही आणि अगदी व्यवस्थित असे आपले हे चकल्या तयार होतात, सारखं सारखं हात धुवायची सुद्धा गरज पडत नाही. हे पहा अशा प्रकारे हे चकलीचे मिश्रण आहे ना ते मशीनमध्ये मी चांगलं असं चमच्याने भरून घेतलेलं आहे. हे मशीनमध्ये मिश्रण भरताना ना चांगलं भरून घ्यायचं आहे, मध्ये एअर गॅप कुठे राहता कामा नये, म्हणजे कसं चकली एकसारखी पडते. आता आपण लगेचच चकली जी आहे ना एका प्लास्टिकच्या कागदावरती घालून घेणार आहोत. कागदाला तेल वगैरे अजिबात लावायचं नाही, असंच या चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चकली पहा अगदी मस्त अशी गोल गरगरीत तयार होत आहे. चकली पाडताना मध्येच कुठेही तुटत नाहीये, कारण आपण जो उकडलेला बटाटा होता ना तो अगदी व्यवस्थित चांगला किसून घेतलेला आहे. त्या बटाट्याचा अख्खाच्या अख्खा एकही कण उरलेला नाही, त्यामुळे चकली जी आहे ना ती सोऱ्यामधून पडताना अगदी एकसारखी पडत आहे.
तुम्हाला हवी असेल ना तर छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार या चकल्या तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराच्या चकल्या तयार करून घेणार आहे. साधारणतः 2 वेढे घेणार आहे आणि ही चकली तयार करणार आहे. चकली जी आपली तयार होते ना तेव्हा शेवटचा वेढा असतो ना तो थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे कसं चकली जेव्हा आपण तेलामध्ये तळतो ना तेव्हा तो वेढा सुटत नाही आणि जास्त असं बाहेर गेल्यासारखं वाटत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी मस्त अशा काही चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. या चकल्या बनवायला ना फार सोप्या आहेत. अजिबात तुम्ही जर प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर अजिबात चुकणार नाही. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो उकडलेले बटाटे घ्या. तुमच्या चकल्या आहेत ना त्या खूपच छान तयार होतील. आणि मी सांगितलेली एकदम खास ट्रिक वापरा. साबुदाणा भिजवून झाल्यानंतर पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे साबुदाणा जरासुद्धा न शिजवता अगदी दुप्पट तिप्पट कढईवर फुलणाऱ्या आणि मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत ह्या चकल्या तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी काही चकल्या तुम्हाला दाखवण्यासाठी घालून घेतलेल्या आहेत. आता उरलेल्या सर्व मिश्रणाच्या चकल्या मी वरती आमच्या गच्चीवरती जाऊन करणार आहे. चकल्या कशा झाल्या झाल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या, म्हणजे कसं अगदी छान अशा वाळल्या जातात. चला तर अशाच पद्धतीने मी सर्व उरलेल्या चकल्या तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकल्यांना मी वरती गच्चीवरती उन्हामध्ये सुकत ठेवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या चकल्यांचा रंग थोडासा डार्क वाटत आहे आणि आधी मी ज्या चकल्या घरी करून दाखवल्या ना त्याचा रंग थोडासा तुम्हाला फिकट वाटत आहे. उन्हामुळे हा रंग तुम्हाला डार्क वाटत असेल. आता ह्या ज्या चकल्या आहेत ना आपल्या 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. हे पहा, चकल्या मी चांगल्या उन्हामध्ये 2-3 दिवस सुकवून घेतलेल्या आहेत. उन्हाळी वाळवणाचा कोणताही पदार्थ बनवताना चांगलं त्याला ऊन दाखवायचं, कारण मग काय होतं 1-2 वर्ष आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. चकल्या पहा मस्त अशा अख्ख्याच्या अख्ख्या निघालेल्या आहेत, अगदी सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही चकलीची साईज आत्ताच पाहून घ्या आणि तळल्यानंतर किती मस्त अशा दुप्पट तिप्पट फुलतात. चला तर आता मी चकल्या तुम्हाला काही तळून दाखवते. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. मी एकाच वेळी 4 ते 5 चकल्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. चकलीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चकल्या मस्त अख्ख्याच्या अख्ख्या निघालेल्या आहे. चकली तेलात घातल्यावरती मस्त अशी तिप्पट चौपट फुललेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी खुसखुशीत ही चकली तयार झालेली आहे. तुम्हाला चकली जेव्हा आपण तळतो ना त्यावरूनच समजतं की चकली कशी तयार झालेली आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा चकल्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित साबुदाणा न भिजत घातल्यामुळे तशाच आतून कच्च्या राहतात, व्यवस्थित तळल्या जात नाही. त्या चकल्या ना खूपच कडक स्वरूपाच्या बनतात, तळल्यानंतर अतिशय कडक लागतात, कारण त्या व्यवस्थित आतून तळल्या जात नाहीत.
आपण जरासुद्धा साबुदाणा न शिजवता झटपट असे ह्या चकल्या तयार केलेल्या आहेत, तरीसुद्धा खूपच छान अशा खुसखुशीत तयार होणार आहेत, कारण आपण एक खास ट्रिक वापरून ह्या चकल्या तयार केलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी तुम्हाला काही चकल्या तळून दाखवलेल्या आहेत. आता तुम्हाला मी चकली तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्त अशी खुसखुशीत आपली चकली तयार झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये मी सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेऊन आणि अतिशय स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ह्या चकल्या बनवल्यात ना तर तुमच्या चकल्या 100% काय 200% अगदी परफेक्टच तयार होणार आहेत. चकली पहा, तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेली नाही. मस्त अशी आपली चकली तळल्यानंतर सुद्धा अगदी कोरडीच आहे. तुम्ही इथे पाहू शकता हाताला अजिबात तेल कुठेही चिटकलेले नाही. चकली पहा, मस्त असा रंग आलेला आहे, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. चकली अजिबात कडक स्वरूपाची तयार झालेली नाही, अगदी आतपर्यंत मस्त अशी तळली गेलेली आहे. चकलीला सुकल्यानंतर त्याचा आकार पहा आणि तळल्यानंतर आकार पहा, अतिशय दुप्पट तिप्पट फुललेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेऊन स्टेप बाय स्टेप ह्या चकल्या जरूर करून पहा, तुम्हाला सर्वांना फारच आवडतील. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. कसे झाल्या चकल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.